थेट 8 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट.
17 0 19 सेकंद 0 आता पाहत आहेत 0 लाईक.
अरे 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 अरे, गोली मारो तेरा.
33 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 37 0 8 अड थेट 19 0 1 थेट 42 0 8 43 थेट 0 आता पहा 46 थेट 7 0 1 थेट 50 0 8 1 थेट 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मी 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 1 मी 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट लाईक करा, लाईव्हला कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सर्वांना गुड मॉर्निंग.
2 0 आता पाहत आहेत 0 लाईक. 2 मी 1 आता पाहत आहेत 0 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट. सर्व मंडळींना विनंती आहे की आपल्या लाईव्ह वरती स्थानबद्ध व्हावं. सर्व प्रमुख पाहुण्यांचं मी आपल्या लाईव्ह वरती स्वागत करत आहे.
3 मिनिट 12 आता पाहत आहेत 2 लाईक.
पटापट पटापट लाईक करा लाईव्हला.
12 आता पाहत आहेत 3 लाईक.
चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा पटापट. सर्व इष्टमंडळींचं, पाहुण्या रावळ्यांचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. तर झाला का सर्वांचा चहा पाणी? गुड मॉर्निंग सर्व मित्रमंडळींना.
3 थेट I श कॅ कॅ श न च श लाईव्ह आघाडी 7 आता पाहत आहेत 4 लाईक. लाईव्ह श chat bot chat filter bot chat filter निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट पर्याय श लाय आ 7 आता पाहत आहेत 4 लाईक.
पटापट पटापट लाईक करून टाका. 7 लोक आयसीसी वरती, आणखीन 3 लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करून टाका भावांनो. काल वो सुभारत झाले, आज धनतेरस आहे ना.
5 4 आता पाहत आहेत 4 लाईक. 5 थेट आ श कॅ म कॅ श ल आ 2 आता पाहत आहेत 4 लाईक. 5 2 आता पाहत आहेत 4 लाईक.
सर्वांनी या लाईव्ह वरती पटापट.
चाल दे पता.
कुठे चालतो? कुठे चालतो?
6 38 आता पाहत आहेत 5 लाईक.
Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी पटापट पटापट लाईक करून घ्या भावांनो. सर्व पाहुण्या मंडळींचं आपल्या लाईव्हवरती स्वागत करत आहे. सभी से गुजारिश है, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करे जल्दी जल्दी.
सभी मेहमानों का मैं तहे दिल से स्वागत करता हूं हमारे लाइव में.
31 आता पाहत आहेत 5 लाईक.
जल्दी जल्दी लाइक करो भाई. जितने भी सभी लोगों से गुजारिश करता हूं कि आप लाइव लाइव को लाइक करें. सर्वांना विनंती आहे, पटापट पटापट लाईक करा लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर आणि कमेंट करा छान छान. सर्व पाहुण्या रावण्यांचं, इष्टमंडळींचं आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे.
7 5 आता पाहत आहेत 5 लाईक. 7 थेट स 8 श क म श न श ल आ 5 आता पाहत आहेत 5 लाईक. स थेट स 8 श र क श न चॅट प bottom chat filter bot chat filter निवड रद्द केली आहे. यूट्यूब चॅट पर्याय श ल आ 11 आता पाहत आहेत 5 लाईक.
पटापट पटापट लाईक करून घ्या लाईव्हला. 11-12 तरी लाईक होऊ द्या भावांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ बघत राहा मित्रांनो.
3 आता पाहत आहेत 5 लाईक. 8 मिनिटे 54 सेकंद. 7 आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. सर्व इष्ट मंडळींचं मी खूप खूप स्वागत करतोय. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून टाका भावांनो. लाईव्हला लाईक करा स्क्रीनला डबल टच करून.
3 आता पाहत आहेत 5 लाईक.
5 लाईक झालेले आहे, आणखीन लाईक करा सर्वांनी लाईव्हला.
9 मिनिटे 3 आता पाहत आहेत 5 लाईक. आग ला श रणजित पाटील भाऊ कसा आहे बटन.
मी ठीक आहे रणजित दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे चॅट पर्याय बट ने श कॅ I श र कॅ श च हे रणजित पाटील, भेटू मग 2 महिन्यांनी, मी इंग्लंड जात आहे बटन.
दादा ओ, आम्हाला सोडून चालले का हो तुम्ही?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अहो, कधी येणार तुम्ही मग घरी? अहो, कशासाठी चालले पण दादा? आपल्या मायदेशी आता आम्हाला तर करमणार नाही बुवा. आता फोन सुद्धा लागणार नाही तुम्हाला. आम्ही कॉल कसं करावं तुम्हाला मग? आम्हाला तिथलं दृश्य तरी दाखवा जा बाबा व्हॉट्सअपला शेअर.
चॅट निर श कॅ र श आ स थेट अ पाच आता पाहत आहेत 5 लाईक.
सर्वांनी लाईक करून घ्या लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
दोन आता पाहत आहेत 5 लाईक. 11 मिनिटे दोन आता पाहत आहेत 5 लाईक.
घे पाणी घे.
11 मिनिट एक आता पाहत आहेत 5 लाईक.
मार्ग नाही दळण करणं.
बा थेट स I श र कॅ कॅ श ने च मेसेज मागे घेतला बटन.
डिलीट नका करू हो दादा मेसेज.
सक्रिय करण्यासाठी मेसेज श लाईक आघाडी एक आता पाहत आहेत 5 लाईक.
मेसेज डिलीट नका करू प्लीज.
बाटली लावून देणार राहिले. तिथं आता कोणतं दळण करा तर ते तिथंच ते तिथंच राहणार ते.
आघा लाईक श मेसेज आणखी सम थेट एक आता पाहत आहेत 5 लाईक.
कृपया सर्वांना विनंती आहे, मेसेज नका डिलीट करू, प्रॉब्लेम येत असतोय.
12 मिनिट थेट स आणि श कॅ कॅ श निर्माण कर चॅट पर्याय bottom chat field bottom chat निवडले आहे टॉप निवड यूट्यूब चॅट पर श ला आ एक आता पाहत आहेत 5 लाईक.
13 मिनिटे 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 13 मिनिटे 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 13 मिनिटे 43 सेकंद 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 13 मिनिटे 58 सेकंद 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 मिनिटे 10 सेकंद 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 मिनिटे 15 सेकंद दुपारचे 2 दुपारचे 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 मिनिटे 22 सेकंद 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 मिनिटे 32 सेकंद 0 आता पाहत आहेत 5 लाईक. 14 मिनिटे 38 सेकंद 0 14 मिनिटे 40 सेकंद थेट. 14 मिनिटे 59 सेकंद थेट. 15 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 15 1 आता पाहत आहेत 5 लाईक. 15 मिनिटे 50 सेकंद 0 आता पाहत आहेत 5. 15 मिनिटे 54 सेकंद 0 15 मिनिटे 57 सेकंद 1 आता पाहत आहेत 5 लाईक.
16 मिनिटे 6 सेकंद. एक आता पाहत आहेत, 5 लाईक. 16 मी 0 आता थेट समाप्त. तुम्ही ठीक आहे. यूट्यूब. शब्द.